सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील vita शहरापासून अवघ्या पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कार्वे एम I D C परिसरात एका नामांकित कारखान्यात सांगली जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जवळपास तीस कोटी रुपयांचा ड्रग साठा जप्त केला होता. या संदर्भात एका महिलेसह अन्य जणांना अटक केली होती, तर काहींना चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. यानंतर या प्रकरणाचा कसून तपास करीत काही धागेदोरे या टीमच्या हाती लागले होते. त्यानंतर आज रोजी vita पोलीस ठाण्याअंतर्गत कार्वे येथील एम I D सीमध्ये पुन्हा अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अचानक vita पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना घेऊन कार्वे येथील एम I D C परिसरातील चालू बंद कंपनी अंमली पदार्थ विरोधी तपासणी पथकाने एम I D सीमधील एकूण सतरा बंद कंपन्यांची तपासणी केली. अचानक पोलीस प्रशासनासह अंमली पदार्थ विरोधी पथक दाखल झाल्याने त्या परिसरात एकच खळबळ उडाली. सतरा बंद कंपन्यांची तपासणी केली असता पोलीस प्रशासनासह या टीमला काहीही आक्षेपार्ह साहित्य अगर वस्तू मिळून आल्या नाही. सदर या पथकामध्ये तपासाकामी vita नायब तहसीलदार श्री साळुंखे, ड्रग्ज इन्स्पेक्टर श्री कारंडे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्रीय अधिकारी Shri Harbal, M I D C सांगलीचे अनुरेखक श्री मगदूम तसेच vita पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक विशाल येळकर यांनी तपासणी केली. तसेच तेथे काम करणाऱ्या सर्व कंपन्यातील कामगार, चालक, मालक यांच्याशीही संवाद साधल्याची माहिती मिळाली. ड्रग्ज कारखाना या परिसरात मिळून आल्याने या परिसरात पुन्हा असे प्रकार चालू आहेत का? जेव्हा कोणी अंमली पदार्थांचा अवश्य साठा जमा करून ठेवला आहे का? अन्य कारखान्यांमध्ये असे काही उद्योग चालतात का? या संदर्भात सर्व माहिती व तपासणी संबंधित अधिकारी व पोलीस प्रशासनाने केली. मात्र पोलिसांना या संदर्भात काहीही हाती लागलेलं नाही. सदर त्या परिसरात या टीमने संबंधित चालक, मालक व कर्मचारी कामगारांना काही सूचना दिल्याचं समजतं.